लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली. या ठिकाणी नंदुरबार लोकसभेची निवडणुकीच्या प्रचारासाठी आज Devendra Fadnavis धुळे जिल्ह्यातील शिरपूर या ठिकाणी आले. खासदार हिना गावित यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी विजय संकल्प मेळावा हा घेण्यात येत आहे. या ठिकाणी विजयकुमार गावित असतील मंत्री, त्यानंतर चंद्रकांत रघुवंशी असतील, आमदार अमरीश पटेल यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन हे करण्यात येत आहे. खासदार हिना गावित यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडून देण्यासाठी या ठिकाणी हा संकल्प मेळावा घेण्यात आलेला आहे. शिरपूरमध्ये आदिवासी बहुल भाग असल्यामुळे या ठिकाणी हा प्रमुख उद्देशाने हा ठिकाणी घेण्यात आलेला आहे. उत्तर Maharashtra मध्ये कालपासून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या या सभांचा दौरा सुरू आहे. आज शिरपुरात लगेच या ठिकाणानंतर जळगाव जिल्ह्यात यांची सभा होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आता Devendra Fadnavis हे आता काय बोलतील याकडे सारांचं लक्ष लागून आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.